नमस्कार, माझे नाव अथर्व महेंद्र जाधव आहे. मी आत्ता सातवीत शिकणारा विद्यार्थी आहे. माझ्या शाळेचे नाव Shrimati A.B. Jaju English Medium School आहे. मी आज आज शिवराय असते तर या विषयावर भाषण करणार आहे. आज आपल्या महाराष्ट्रात कोणतेही सार्वजनिक कार्यक्रम असो, तेथे शिवाजी राजांचा उल्लेख आला नाही असे होत नाही. मराठी माणसे मोहीम पार पडताना जय भवानी जय शिवाजी असा जयघोष करतात. राज्य कसे असावे याचा आदर्श सांगताना आजही शिवाजी राजांच्या स्वराज्याची आठवण येते. असे आज शिवाजी राजे असते तर. आपल्या देशातील राजकीय अंधाधुंदी पाहिली की वाटते आपल्या देशाला एक नवा शिवाजीराजांसारखा नेता हवा. भारतात असा एकही क्षेत्र नाही जेथे भ्रष्टाचाराचा भस्मासूर पेटलेला नाही. जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, स्वराज्यासाठी त्याने आपला देह झिजवला. भवानी देवीचे छत्र त्यांच्या डोक्यावर होते, महाराष्ट्रातील रयतेच्या ते हृदयात होते. स्वराज्यात नव्हता कोणताही जात धर्म, सर्वधर्म समभाव हेच त्यांचे कर्म. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.